नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. 26 तारखेला स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यामुळे आपण स्वामींच्या चरणी गुरुचरित्र पारायणाची सेवा अर्पण करत आहोत. गुरुचरित्र पारायण सगळीकडे सुरू आहे. तर हे पारायण सुरू असताना दत्त महाराज हे आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने असतात. असं म्हटलं जातं की गुरुचरित्र जे कोणी करतं, जिथं गुरुचरित्र सुरू असतं तिथे दत्त महाराज सूक्ष्म रूपाने वावरत असतात. तर आपण पारायण करत आहोत तर आपल्याही भोवताली, आपल्याही घरामध्ये, आपल्याही जवळपास दत्त महाराज आहेत आणि ते अस्तित्व ते आपल्याला दाखवून देतात त्यांचं. खूप स्वामी भक्तांना स्वामींचे अनुभव आलेले आहेत. दत्त महाराजांच्या पारायणाचे, गुरुचरित्र पारायणाचे अनुभव आलेले आहेत, स्वामीचरित्र पारायणाचे अनुभव आलेले आहेत. आपण भरपूर लोकांकडून, स्वामी भक्तांकडून त्यांचे अनुभव ऐकत असतो, मोबाईलवर ऐकत असतो किंवा प्रत्यक्ष रूपी त्यांच्या तोंडून आपण अनुभव ऐकत असतो. तर आपल्यालाही कुठे ना कुठेतरी असं वाटत असतं की आपल्याला पण स्वामींनी प्रचिती द्यावी, आपल्याला पण असल्या प्रकारचे अनुभव यावेत, आपणही अशा प्रकारे कोणाला तरी आपलेही अनुभव शेअर करावेत. तर असं प्रत्येक स्वामी भक्ताला वाटत असतं की स्वामींनी आपल्याला काही ना काहीतरी प्रचिती द्यावी, त्यांचे काही ना काहीतरी अनुभव आपल्याला यायला पाहिजेत. एक एक स्वामी भक्त तर त्या अपेक्षेनेच फक्त पारायण करायला बसतात की स्वामींनी त्यांना दर्शन द्यावं, स्वामींनी त्यांना काहीतरी प्रचिती द्यावी, ह्या अपेक्षेने ते पारायण करत असतात. तर साहजिकच आहे, एवढी मोठी गोष्ट आहे. पारायण केल्याने आपल्याला स्वामींचा साक्षात्कार होतो, स्वामींची प्रचिती आपल्याला येते. तर आपल्या आयुष्यातील, जीवनातील ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला जे अनुभव येतात ना आणि त्यावेळी जो आपल्याला आनंद होतो तर ते आपण कुणालाही सांगू शकत नाही किंवा शब्दात तो अनुभव आपण शेअर करू शकत नाही. एवढा मोठा तो अनुभव आणि आनंद असतो. माझी तर स्वामींचरणी हीच प्रार्थना आहे की जे कोणी खरंच मनापासून स्वामींची सेवा करतायत तर स्वामींनी त्यांना सगळ्यांना त्यांचं दर्शन द्यावं आणि त्यांना काही ना काहीतरी प्रचिती द्यावी. पारायणादरम्यान shubh sanket म्हणजे पारायण करत असताना सकारात्मक अनुभव येणे, समाधान आणि शांतता मिळवणे हेच पारायणाचे shubh sanket असतात. अनुभव, प्रचिती म्हणजे काय? पारायण करत असताना, पारायण करताना मन शांत आणि प्रसन्न राहणे, वाईट विचार कमी होऊन सकारात्मक विचार वाढणे, देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने काहीतरी चांगले होणे, जसे की इच्छा पूर्ण होणे, अडचणी दूर होणे, कुटुंबात किंवा आजूबाजूला काही शुभ घटना घडणे, चांगली स्वप्ने पडणे, कोणत्याही समस्येचे समाधान मिळणे किंवा अडचणी दूर होणे, अचानक धनप्राप्ती होणे किंवा आर्थिक स्थितीत सुधारणा होणे. तर अशा प्रकारचे सकारात्मक अनुभव आपल्याला येत असतात. समाधान आणि शांतता या अनुभवामुळे आपल्याला मिळत असते. या प्रचितीमुळे मनाला खूप समाधान आणि शांतता मिळते.
माझी एक मैत्रीण आहे, तर तिने स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं होतं. तर पहिल्यांदाच ती पारायण करत होती आणि पहिल्यांदाच पारायण करत असताना तिच्याकडे पैशाची पण खूप कमतरता होती, आर्थिक टंचाई पण घरामध्ये होती. तर तिने स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, जशी मी सेवा करते तशी तुमच्या चरणी ती सेवा तुम्ही मान्य करून घ्या आणि आर्थिक परिस्थिती थोडीशी तुम्ही सुधारा. तर पारायणाच्या दुसऱ्या दिवशीच स्वामींनी तिला प्रचिती दिली. तिचं पार्लर आहे, ती पार्लर करते. तर तिच्या पार्लरमध्ये दुसऱ्याच दिवशी तिला जेवढे पैसे पाहिजे होते त्यापेक्षा पण जास्त पैसे त्या कस्टमरकडून तिला तिची मेहनत करून मिळाले. तर अशा प्रकारे स्वामी आपल्याला काही ना काहीतरी प्रचिती आपण पारायण केलं तर देतातच. स्वामी कुणाचंही काहीही जर आपण दिलं स्वामींना तर कुणाचंही काहीही स्वामी ठेवत नाही, त्याचं त्याला स्वामी परत करत असतात. चोळप्पा महाराजांनी स्वामींची सेवा केली तर त्याचंसुद्धा ऋण स्वामींनी फेडलं. तर अशा प्रकारे आपण जी काही सेवा करतोय, जी काही स्वामींची तोडकी मोडकी थोडीफार का होईना, जी काही सेवा आपण मनोभावे स्वामींच्या चरणी अर्पण करतो तर त्याची प्रचिती आणि अनुभव हे आपल्याला येतच असतात. स्वामी त्याचे फळ आपल्या पदरामध्ये घालतातच. तर त्याचबरोबर आणखीन काही shubh sanket आहेत जे स्वामी आपल्याला पारायण काळामध्ये देत असतात. तर कोणत्या प्रचिती आहेत त्या? दिव्यामध्ये फूल तयार होणे. दिव्यामध्ये जर आपण बघितलं की फूल तयार झाले तर आपल्या मनाला किती आनंद होतो, किती उत्साह येतो आपल्याला. आणखीन जास्त आपण स्वामींची सेवा करायला बसतो. दिव्यामध्ये फूल झालं तर थोडा वेळ आपण तिथेच बसून राहतो, स्वामींशी बोलत असतो, स्वामींची सेवा करतो. तर दिव्यामध्ये फूल झालं तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. मी तर सारखं बघत असते की दिव्यामध्ये आज काय तयार झाले, आज काय तयार झाले, असं तुम्हीही करता का? तर नक्की कमेंट करा. दिव्यामध्ये फूल तयार होणे, त्रिशूळ तयार होणे, चंद्र तयार होणे, कमळाची आकृती तयार होणे, डमरू तयार होणे, ओम तयार होणे, एखाद्या झाडासारखी आकृती तयार होणे किंवा फुलपाखरू तयार होणे. आता मागच्याच वेळी दिव्यामध्ये फुलपाखरूची आकृती माझ्या दिव्यामध्ये झाली होती. तर अशा प्रकारची आकृती दिव्यामध्ये तयार होते, हे पण स्वामींचे, दत्त महाराजांचे shubh sanket असतात. पारायण काळामध्ये जे सतत नामस्मरण करतात ना, तर त्यांना नक्की हा अनुभव आला असेल की अशी झुळूक येते, एक वेगळ्याच प्रकारचा सुगंध येतो घरामध्ये, म्हणजे आपल्या जवळून तो सुगंध गेल्यासारखा आपल्याला वाटतं. जे दिवसभर नामस्मरणामध्ये असतात ना पारायणाच्या वेळी, तर त्यांना 100% हा अनुभव आलेलाच आहे आणि येतोच हा अनुभव. जे दिवसभर नामस्मरणामध्ये असतात पारायणाच्या वेळी एक वेगळ्याच प्रकारचा सुगंध येतो आपल्याला. आपण घरामध्ये जी धूप लावतो किंवा जी अगरबत्ती लावतो तसा सुगंध नसतो, तो एक वेगळ्याच प्रकारचा सुगंध, चंदनाचा किंवा हिना अत्तराचा वेगळ्या प्रकारचा सुगंध आपल्याला एक सुगंधाची एक झुळूक अशी येते आपल्याला. तर हा पण स्वामींचाच संकेत आहे, दत्त महाराजांचाच शुभ संकेत आहे की ते आपल्या पारायणाने, आपल्या सेवेने प्रसन्न आहेत, आपल्या सोबत आहेत. तसेच आपण जी वाहिलेली फुले असतात तर ती थोड्या वेळाने खाली पडणे किंवा आपण एखादी इच्छा बोलतोय किंवा मनात एखादं काहीतरी विचार आपण करतोय आणि ते फूल अचानक पडलं तर हे पण स्वामींचं शुभ संकेत आहे. दारामध्ये गाई येणे हे पण खूप चांगलं संकेत आहे. दारामध्ये जर गाई आली तर तिला तुम्ही घरामधील पोळी किंवा आणखीन काहीतरी जर घरामध्ये असेल ते तुम्ही तिला खाऊ घाला. गाईला हळदी कुंकू लावा आणि तिला काहीतरी खाऊ घाला. गाईला हाकलून लावू नका. पुढचा संकेत आहे, आपण जो नैवेद्य स्वामींना ठेवतो तर तो नैवेद्य ठेवल्यावर अचानक फूल पडणे हा पण शुभ संकेत आहे. नैवेद्य ठेवला आपण आणि मनोभावे स्वामींना प्रार्थना केली आणि एखादं फूल पडलं तर तो तुमचा नैवेद्य स्वामींपर्यंत पोचला, स्वामींनी तो नैवेद्य तुमचा ग्रहण केलेला आहे असं तुम्ही समजू शकता. तर असे अनुभव आपल्याला पारायणामध्ये येतात. आणि काहीतरी वेगळे यापेक्षा अनुभव कुणाला येत असतील तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये ते अनुभव शेअर करावे अशी माझी तळमळीची त्यांना विनंती आहे, जेणेकरून जे पुढचे स्वामी भक्त आहेत किंवा जे नवीन स्वामींची सेवा करतायत त्यांना आपल्या अनुभवातून काहीतरी शिकण्यासारखं आणि त्यांना सेवा करण्यासाठी प्रेरणाही मिळेल. तर त्यांनी अनुभव नक्की शेअर करावे कमेंटमध्ये. आणि मलाही ते अनुभव वाचताना खूप छान वाटतं. वेगवेगळे जे अनुभव आहेत जे कमेंटद्वारे कळवतात, तर स्वामींच्या त्या वेगवेगळ्या लीला ऐकून ना त्या अनुभवाद्वारे तर खूप छान वाटतं. स्वामींचे खूप लाड करावे असे वाटतात. ते अद्भुत लीला स्वामींच्या आपल्यापर्यंत पोहोचणे म्हणजे आपण किती नशीबवान आहोत की स्वामींच्या लीला आपल्यापर्यंत पोहोचतायत, आपण ते वाचतोय, आपण ते अनुभवतोय. तर खूप नशीबवान आहोत आपण की स्वामी आपल्याला अशा अनुभव आपल्याला देत असतात आणि आपल्यापर्यंत पोहोचतात. तर तुमचे छोटे जरी अनुभव असतील, मोठे असो किंवा छोटे असो, तुमचे अनुभव जे काही असतील तर ते कमेंटमध्ये नक्की तुम्ही शेअर करा. गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे तर 100% नाही 1000% स्वामी काही ना काहीतरी सगळ्यांना प्रचिती देणार, कारण की स्वामी दत्त महाराज हे सूक्ष्म रूपाने आपल्या घरातच असतात. ते गुरुचरित्र वाचन आपलं जेव्हा सुरू असतं ते वाचनसुद्धा ऐकत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळा पाठ, वेगळं आसन त्यांच्यासाठी आपण मांडून ठेवायचं आहे. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पारायण मांडणी कशी करावी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तिथे पण तुम्ही पाठ एक ठेवा. माझा एक गुरुचरित्राचा अनुभव तुम्हाला सांगते. मी पारायणाला बसले होते गुरुचरित्राच्या, तेव्हा एक वेगळा पाठ मी स्वामींसाठी मांडला होता आणि अलीकडच्याच त्याला लागूनच चौरंग ठेवलं होतं. आणि जेव्हा मी वाचनाला बसते ना तेव्हा स्वामींना प्रार्थना करूनच बसते की स्वामी मी वाचन सुरू करते, मी पारायण सुरू करते, तर ते तुम्ही ऐकायला या.
आणि इथे हजर राहावा तुम्ही आणि ऐकायला ते या. अशा प्रकारे मी प्रार्थना त्यांना करते. तर अशी प्रार्थना करून मी जेव्हा बसले तर 7 ते 8 मिनिटाच्या आत चौरंगावरचं फूल त्या पाटावरती पडलं होतं. म्हणजेच स्वामी हे पारायण ऐकण्यासाठी तिथे आले होते. तर अशा प्रकारे जर तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर तेही तुम्ही शेअर करा आणि पारायण सुरू असताना वेगळं एक आसन स्वामींसाठी तुम्ही ठेवा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.